महायुती सरकारमध्ये चालू आहे मोठा भ्रष्टाचार, दलाल आणि फिक्सरांचा सुळसुळाट. शिंदे गटाच्या आमदारांनीच केला धक्कादायक खुलासा. नेमकं काय घडलंय आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूज वरती आपलं स्वागत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काही दिवसांपूर्वी कडक इशारा दिला होता. ते म्हणाले होते, मंत्र्याच्या दालनात आता यापुढे दलाल आणि फिक्सरांना जागा मिळणार नाही. भ्रष्टाचार संपवण्याचं काम हाती घेतल्याचं एक प्रकारे त्यांनी जाहीर केलं होतं आणि त्यांच्या भूमिकेचं स्वागत सुद्धा झालं होतं. पण आता दुसरीकडे महायुती सरकारमध्ये अनेक विभागामध्ये भ्रष्टाचार चालू असल्याचं बोललं जातंय आणि या बाबतीतला धक्कादायक आरोप स्वतः शिंदे गटाच्या आमदारांनीच केलेला आहे. शिंदे गटाचे आमदार बाबूराव कोहळीकर यांनी हा आरोप केला आहे. ते म्हणाले, जलसंपदा विभागाचे कंत्राट मोहित कंबोज वाटप करतो. लोकप्रतिनिधींना, मंत्र्यांना न सांगताच हे काम होत आहे आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचं ते म्हणाले. पुढे बोलत असताना ते म्हणाले की वैधानिक मंडळांची स्थापना झाली असताना सुद्धा मराठवाड्याचा अनुशेष बाकीच आहे. वैनगंगा नदीवरती जवळपास सोळाशे कोटींचे सात बंधारे मंजूर झालेले आहेत, पण या बंधाऱ्यांचं काम राजस्थानमधील कंपन्यांना देण्यात आलं आहे आणि या कंत्राटांचं वाटप मोहित कंबोजनंच केलेलं आहे. लोकप्रतिनिधींना न सांगताच परस्पर हे कामं होत आहेत, त्यामुळे सगळ्या कंत्राटांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचं त्यांनी सांगितलं. आता शिंदे गटाच्या आमदारांनीच आरोप केल्यामुळे महायुती सरकार अडचणीत येण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी सुद्धा आरोप केला होता, पण त्यावेळेस मात्र सरकारने लक्ष दिलं नव्हतं. पण आता यावेळेस सरकारमधीलच आमदार जाहीरपणे बोलत आहे, तर दुसरीकडे शिंदे गट आणि भाजपमध्ये सुद्धा या बाबतीवरून संघर्ष होण्याची शक्यता आहे. मंडळी, तुमच्या या बाबतीत काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.